हाय फ्रेंड्स, मी Vitthal Joshi. या व्हिडिओमध्ये आपण PWD विभागाचा निकाल जाहीर झालेला आहे, सर्वच पदांचा निकाल जाहीर झालेला आहे. तर त्या संदर्भात माहिती पाहूयात. निकाल कुठे पाहायचा, कसा पाहायचा, ही सर्व माहिती आपण पाहूयात. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi YouTube channel subscribe करा. जर तुम्हाला जिल्हा न्यायालय भरतीचं ई बुक घ्यायचं असेल तर प्ले स्टोअरवरून Vitthal Joshi ॲप डाउनलोड करा आणि जिल्हा न्यायालय भरती ई बुक विकत घ्या. याच्यामध्ये 2018मध्ये झालेले जिल्हा व सत्र न्यायालयाचे 23 पेपर तसंच नवीन सिलेबसनुसार सर्व माहिती दिलेली आहे. तर या ठिकाणी पहा, ही आहे mahapwd.com ही वेबसाईट. याची लिंक मी तुम्हाला Vitthal Joshi हे जे आपलं टेलिग्राम चॅनल आहे त्याच्यावर दिलेली आहे. आणि इथं निकाल त्यांनी दिलेले आहेत पहा सर्व. जसं की तुम्हाला इथं दिसतंय आता की इथं पहा, तुम्हाला जर merit list post junior engineer पाहायचा असेल तर इथं टच करा. जर तुम्हाला ज्युनियर इंजिनियर इलेक्ट्रिकलचा निकाल पाहायचा असेल तर इथे टच करा. त्याच्यानंतर जर तुम्हाला या ठिकाणी ज्युनियर आर्किटेक्ट ग्रुप बीचा निकाल पाहायचा असेल तर इथे टच करा. Civil engineer assistant group सीचा निकाल पाहायचा असेल तर या ठिकाणी टच करा. त्याच्यानंतर असिस्टंट ज्युनियर आर्किटेक्चर ग्रुप याचाही निकाल या ठिकाणी लागलेला आहे. असं सर्वच पदांचा निकाल तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. पहा, ड्रायव्हर असेल, क्लीनर आहे, पिऊन आहे, त्याच्यानंतर तुमचं non technical senior clerk non technical आहे, लॅबोरेटरी असिस्टंट आहे, गार्डन सुपरवायझर आहे. आणि तुम्हाला जर याच्या डायरेक्ट PDF पाहिजे असतील तर ते Vitthal Joshi हे जे आपलं टेलिग्राम चॅनल आहे त्याच्यावर मी डायरेक्ट PDFसुद्धा याच्या ऑलरेडी डाउनलोड करून ठेवलेले आहे. तिथं जाऊन तुम्ही डायरेक्ट या निकालांच्या PDFसुद्धा पाहू शकता. तर ज्या विद्यार्थ्यांची निवड झालेली आहे त्यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आणि भावी वाटचालीसाठी शुभेच्छा. पण एक लक्षात ठेवा, हा जो निकाल आहे याच्यामध्ये फक्त त्यांनी मेरिट लिस्ट दिलेली आहेत. याच्या आधारे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी ज्या विद्यार्थ्यांची निवड झाली त्यांना बोलावलं जाईल आणि ते डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाल्यानंतर मग अंतिम निवड यादी लावल्या जाईल आणि त्या ज्यांचं त्या यादीमध्ये नाव असेल त्या विद्यार्थ्यांना जॉईनिंग दिली जाईल. तर ही पुढची प्रोसेस आहे, लक्षात असू द्या. स्मार्ट स्टडी पब्लिकेशन नांदेड यांनी ग्रामसेवक भरती 101 प्रश्नपत्रिका संच हे पुस्तक प्रसिद्ध केलेलं आहे. तसंच त्यांनी कृषीशास्त्र नोट्स संपूर्ण कृषी मार्गदर्शन हेही पुस्तक प्रसिद्ध केलेलं आहे. ही दोन्ही पुस्तकं सर्व पुस्तकांच्या दुकानावर आणि ॲमेझॉन व फ्लिपकार्टवर उपलब्ध आहेत. तर स्मार्ट स्टडी पब्लिकेशन नांदेड यांनी ही दोन पुस्तकं प्रसिद्ध केलेली आहेत. तर या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi YouTube channel subscribe करा. Thank you very much.